शाळांमध्ये खिचडी शिजवण्याचं काम करणाऱ्या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचं मानधन गेल्या अनेक दिवसापासून देण्यात आलेलं नाही. अत्यंत तुटपुंज्या मानधनावर आणि पगारावर काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना त्यामुळे त्यांचं कुटुंबाचं एकंदरीतच जीवन चालवणं हे अत्यंत जिकिरीचं झालेलं आहे. सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या तिजोरीतला पैसा हा मतदानासाठी लोकांना आमिष मिळावं यासाठी सुरू करण्यात आलेल्या वेगवेगळ्या योजनांकडे वळवला आणि त्यामुळे अत्यंत तुटपुंज्या मानधनावर राबणाऱ्या ह्या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे पगार हे त्यातून थकवण्यात आलेले आहेत. ही सरकारची कृती अत्यंत संतापजनक कृती आहे. काल शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेची ऑनलाईन बैठक झाली, त्यामध्ये ह्या कृतीचा तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. निवडणुकीच्या पूर्वी सीआयटीच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानवर झालेल्या आंदोलनामध्ये या कर्मचाऱ्यांचा पगार वाढवण्याच्या बद्दल सुद्धा सरकारने आश्वासन दिलेलं होतं, त्याची सुद्धा अद्याप पूर्तता करण्यात आलेली नाही. यामुळे सुद्धा या बैठकीत संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सगळ्या पंचायत समित्यांमध्ये पुढच्या 7 दिवसामध्ये तीव्र आंदोलन करून आणि जिल्हा प्रशासनाला सुद्धा निवेदन देऊन संघटनेच्या वतीनं या दोन मागण्या करण्यात येणार आहेत. पहिली म्हणजे तातडीनं थकीत मानधन आणि पगार हा श्रमिकांचा, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा तातडीनं त्यांच्या खात्यावर वर्ग करा, ही एक नंबरची मागणी असेल. आणि दुसरी मागणी, जे आश्वासन दिलेलं होतं त्यानुसार शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये तातडीनं वाढ करा, ही दुसरी मागणी असणार आहे. यासाठी अहमदनगर जिल्ह्यातून हे आंदोलन सुरू होत आहे. जिल्ह्याचे प्रतिनिधींबरोबरच राज्याचे प्रतिनिधी सुद्धा कालच्या बैठकीत हजर होते. त्यांनी सुद्धा राज्यभर याबाबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. प्रशासनाने आणि सरकारने शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा अधिक अंत पाहू नये आणि तातडीनं थकीत मानधन द्यावं आणि मानधनामध्ये ठोस वाढ करावी अशी मागणी सीआयटीच्या नेतृत्वाखाली आहार पोषण संघटना करत आहे. त्यांच्या या संघटनेला किसान सभेच्या वतीने आम्ही पाठिंबा देतोय. आवश्यकता जिथे जिथे पडेल या कर्मचाऱ्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून शेतकरी सुद्धा या आंदोलनात उतरतील अशा प्रकारचं आश्वासन शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना देतोय. सरकारने अंत न पाहता तातडीनं त्यांचं मानधन आणि पगार त्यांच्या खात्यावर वर्ग करावा आणि त्यात दिलेल्या शब्दाप्रमाणे वाढ करावी अशी पुन्हा एकदा मागणी आम्ही करतो आहोत.